नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगलीत भव्य तिरंगा यात्रा, काँग्रेसच्या पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. स्वातंत्र्य, संविधान आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यासाठी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज सांगली शहरात भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. शहराच्या प्रमुख रस्त्यावरून काढण्यात आलेल्या या पदयात्रेला कार्यकर्त्यांसह नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या यात्रेची सुरुवात गांधी चौक येथून करण्यात आली. पारंपरिक खादी वस्त्र, पांढरे कपडे आणि काँग्रेसच्या तिरंगी टोपी परिधान केलेले कार्यकर्ते भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान अशा घोषणांनी शहरभर देशभक्तीचं वातावरण निर्माण करत होते. यात्रा शहरातील मुख्य मार्गावरून मार्गक्रमण करत शहीद स्मारक इथं समाप्त झाली. यावेळी जिल्हा काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी, नगरसेवक, महिला आघाडीच्या प्रतिनिधी, युवक कार्यकर्ते व विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शहीद स्मारकावर पुष्पचक्र अर्पण करत सर्वांनी शहीदांना अभिवादन केले. या यात्रेच्या माध्यमातून देशाच्या सार्वभौमत्वाबाबत जागरूकता, संविधानाचं रक्षण आणि सामाजिक ऐक्याचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. त्यानंतर आयोजित सभेत काँग्रेसच्या नेत्यांनी लोकशाही मूल्यांचं जतन करण्याचा संकल्प व्यक्त केला. यात्रेचं आयोजन अत्यंत शिस्तबद्ध व उत्साहपूर्ण पद्धतीनं पार पडले. सर्व सहभागी कार्यकर्त्यांनी अनवाणी चालत यात्रेत सहभाग नोंदवला, हे विशेष आकर्षण ठरले. या यात्रेचं नेतृत्व सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा गुलाबराव पाटील आणि माजी आमदार विक्रमसिंह बाळासाहेब सावंत यांनी केले. या रॅलीत खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शालन मोहिते पाटील, बाजार समिती सभापती नाना शिंदे, संचालक बिराप्पा शिंदे, तुकाराम माळी त्यांच्यासह इतर प्रमुख नेते, पदाधिकारी व युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या यात्रेचा उद्देश देशातील लोकशाही मूल्यांची जपणूक, राष्ट्रप्रेम जागवणे आणि सामाजिक एकतेचा संदेश देण्यात आले. काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते तसेच राज्यातील वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा नियोजित करण्यात आली असल्याची जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी माहिती दिली आहे. या यात्रेत जितेश भैया कदम, सिकंदर जमादार, महादेव पाटील, बाळासाहेब माळी, संभाजी पाटील आदी उपस्थित होते.
भारत माता की, भारत माता की वंदे वंदे वतीने दहशतवाद्यांच्या विरोधी दिनानिमित्त या ठिकाणी तिरंगा यात्रा आयोजित करण्यात आलेली आहे. चला बाजूला. भारत.